जागतिक महासागर दिन हा दरवर्षी 8 JUNE रोजी साजरा होणारा आंतरराष्ट्रीय दिवस आहे. त्यापूर्वी एकोणीसशे ब्याऐंशी सालापासून कॅनडामध्ये तो साजरा होत असे. ही संकल्पना मूळतः एकोणीसशे ब्याण्णवमध्ये कॅनडाच्या आंतरराष्ट्रीय महासागर विकास केंद्र आणि कॅनडाच्या महासागर संस्था यांनी ब्राझीलमधील रिओ डी जानेरो येथे झालेल्या पृथ्वी शिखर परिषदेत संयुक्त राष्ट्राच्या पर्यावरण आणि विकास परिषदेत मांडली होती. त्यानंतर महासागर प्रकल्पाने दोन हजार दोन पासून जागतिक महासागर दिनाबद्दल जागतिक समन्वय सुरू केले. दोन हजार चारमध्ये the ocean project आणि वर्ल्ड ओशन नेटवर्कने आपल्या महासागर ग्रहासाठी फरक घडवून आणण्यास मदत करा ही योजना सुरू केली आणि डिसेंबर दोन हजार आठमध्ये जागतिक महासागर दिनाला संयुक्त राष्ट्रांनी अधिकृतपणे मान्यता दिली. The ocean project आणि वर्ल्ड ओशन नेटवर्कच्या सहकार्याने जागतिक स्तरावर प्रयत्न सुरू झाले. याच काळात W W W dot world ocean day dot O R G ही वेबसाईट लॉन्च केली गेली, जेणेकरून महासागराचे प्रोफाईल वाढवण्यासाठी आणि आपल्या निळ्या ग्रहासाठी सहभागी होण्यासाठी आणि फरक घडवून आणण्याच्या संधींना प्रोत्साहन देण्यास मदत होईल. जागतिक महासागर दिन का महत्त्वाचा आहे? आपल्या पृथ्वीचा सत्तर टक्के भाग महासागरांनी व्यापलेला आहे. जगातील महासागर आपल्याला पिण्याचे पाणी आणि ऑक्सिजन प्रदान करतात. आम्लीकरण आणि प्रदूषणामुळे त्यांना धोका निर्माण झाला आहे. हा दिवस आपल्या धोक्यात आलेल्या महासागरांकडे लक्ष वेधतो आणि लोकांना शाश्वततेला प्रोत्साहन देताना महासागर वाचवण्यासाठी आणि संरक्षणासाठी योगदान देण्याच्या संधी प्रदान करतो. जगभरातील महासागरांच्या विषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा दिवस वार्षिक स्वरूपात साजरा केला जातो. महासागर हे संरक्षिले जावेत आणि नैसर्गिकदृष्ट्या असलेले त्यांचे महत्त्व जपले जावे असा यामागे हेतू आहे. प्राणवायू, वातावरणाचे नियमन, अन्नाचा पुरवठा, औषधे आणि अन्य बाबींसाठी महासागरांचे स्थान महत्त्वाचे आहे. या निमित्ताने व्यक्तिगत आणि सामूहिक पातळीवर महासागर रक्षणाची संधी घेतली जाते.